You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांची भेट घेत मुस्लिम समाज बांधवांनी विविध मागण्यांचे दिले निवेदन. अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार हे ahmednagar शहरात आले असता त्यांचे शासकीय विश्रामगृह येथे मुस्लिम समाज बांधवांनी भेट घेत अनेक मागण्यांसंदर्भात निवेदन दिले. तसेच यावेळी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यात शहरातील ऐतिहासिक असलेल्या चांद सुलताना उर्दू हायस्कूलमध्ये अनेक विद्यार्थी शिक्षण घेत असून या ठिकाणी विद्यार्थ्यांना सध्या 12वी पर्यंत शिक्षण दिले जाते. मात्र 12वी पास झाल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणाची गैरसोय होत आहे. या हायस्कूलमध्ये सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थी शिक्षण घेत असून त्यांना 12वी नंतरच्या शिक्षणाची सोय या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी. तसेच आलमगीर येथील मदरसामध्ये सोयी सुविधांकरिता निधी उपलब्ध करून द्यावा. याचबरोबर राहुरी तालुक्यातील गुहा गावात हिंदू मुस्लिम समाजात धार्मिक वादातून जातीय तेढ निर्माण झाली असून आपण याकडे लक्ष देत दोन्ही समाजातील वाद मिटवून बंधुत्व आणि प्रेमाचे नाते निर्माण करण्यासाठी पुढाकार घ्यावा, अशी मागणी अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांच्याकडे ahmednagar शहरातील मुस्लिम समाज बांधवांनी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी सय्यद मुजाहिद, मानवाधिकार परिषदेचे प्रदेश अध्यक्ष नवेद शेख, मुशाहिद शेख, शकीर शेख, मोहसिन शेख, शेर अली सय्यद, सोनू शेख, शोहेब शेख, माजिद सय्यद, तैसीब शेख आदी उपस्थित होते. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Ahmednagar.